अरे झाकणझुल्या, तुला माहीत आहे का तो दारू पिऊन आला होता? उगीच फेमस होण्यासाठी एखाद्याची बदनामी करायची नसते. त्याच देवाभाऊच्या सरकारने टाकलेले पैसे बँकेमध्ये रांग लावून घेणार, तू त्याच्यावरच बोलतो का भिकारचोटा? अय दलिंदरा, तुझ्या देवाभाऊच्या घरचे पैसे नाही आहेत. आणि ठीक आहे, काय शेतकऱ्याने प्रश्न विचारला होता, तो कोणत्या अवस्थेत होता याच्यापेक्षा त्याने प्रश्न काय विचारला होता हे महत्वाचं. आणि दलिंदरा, तुझा बाप पण शेतकरी ना रे. ठीक आहे, त्याच्याकडे बघ रे, तुझ्या शेतकरी बापाकडे बघ. ही अवस्था आहे शेतकरी बापाची. का तू देवाभाऊला तुझा बाप समजलायस? मग एक काम कर, माझ्यावर बोलायच्या आधी, मला शिकवण्याच्या आधी तुझ्या नावापुढे जे आडनाव लागलंय तिथं बदल आणि तिथं कर ओमकार देवेंद्र फडणवीस. ज्या दिवशी तू तुझ्या अकाउंटला हे करणार त्या दिवशी हा रविराज शांत बसणार, तुझ्या देवाभाऊला एकही शब्द बोलणार नाही. अरे मसनवाटा झाला आमच्या शेतीचा. काय प्रश्न विचारला होता आम्ही? मदत किती देणार? तुझ्या देवाभाऊने मदत किती दिली माहितीये? झालेल्या नुकसानीच्या 60% म्हणजे 51 रुपये प्रति गुंठा, 5100 रुपये हेक्टरी मदत आली आहे. आणि ती मी बँकेमध्ये रांग लावून घेणार आणि माझा संसार चालवणार तुझ्या देवाभाऊच्या जीवावर. अरे सुधर रे दलिंदरा, राज्याची तिजोरी सामान्य जनतेची, देवाभाऊच्या नावावर केलेला नाहीये महाराष्ट्र. या असल्या बांडगुळांमुळे शेतकऱ्याची खरी वाईट अवस्था आहे. किती आणि काय शिवाय देऊ? अहो, हे पण आमचंच आहे ना, हे पण शेतकऱ्याच्याच पोटाला जन्मालय. पण ह्याला नाही माहिती त्या शेतकरी बापाचं दुःख. याने याचा, आता माझ्या तोंडात खूप काही येतं, याने याचा नेतारूपी बाप बनवलाय आणि मला शिकवतोय. अरे बघ, बघ ही अवस्था आहे शेतकऱ्याची, बघ, डोळे उघड जरा. आणि ठीक आहे ना, तुझं राजकारण तुझ्या चुलीत घाल, पण थोडे दिवस शेतकऱ्यांसोबत संवेदनशील तरी राहा रे झाकणझुल्या.